कालच सांगितलेलं आहे बघा, माजी खासदार माननीय संजय निरुपम साहेब हे आदरणीय shivsena प्रमुख वंदनीय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या बरोबर अनेक वर्षे त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना शिवसेनेची विचारधारा, शिवसेनेची कामाची पद्धती ही त्यांनी जवळनं पाहिलेली आहे. त्यामुळं आता जर त्यांचं असं मत होत असेल की खरंच आता पुन्हा एकदा मूळ प्रवाहामध्ये शिवसेनेचे आपण आलं पाहिजे आणि जे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वंदनीय shivsena प्रमुखांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे त्याला बळकटी दिली पाहिजे. याच्यासाठी जर कुणीही येत असेल, निरुपम साहेब असतील किंवा आणखीन कुणी असेल, या विचारधारेशी सहमत होऊन जे जे बरोबर येतील त्यांना आम्ही सोबत घेऊ.
सर, महायुतीने म्हाडातली जागा जी आहे ती जाहीर केली, उमेदवार जाहीर झाले, परंतु अंतर्गत कलह जो आहे तो वारंवार समोर येताना पाहायला मिळतोय.
देसाई सर, काल
मी तेच म्हटलं आपल्याला मगाशी की काही प्रमाणामध्ये उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काही सूर येतात, काही चर्चा होतात, पण त्या महायुतीमध्ये एकत्र बसून त्या निश्चितपणानं सोडवल्या जातील.
नाशिकच्या संदर्भात अजूनही प्रश्न जो आहे तो प्रलंबित दिसतो आहे. कुठेतरी भुजबळांची दावेदारी जी आहे ती प्रबळ मानली जात आहे. कशा प्रकारे तुम्ही गोडसे यांचं या संदर्भात मनधरणी करणार आहात?
ऐका ना तुम्ही, अजून कुठं जागा निश्चित झाली? जागा अजून उमेदवारी कुठं निश्चित झाली? मला एकच म्हणायचंय बघा, जोपर्यंत उमेदवार डिक्लेअर होत नाही, जाहीर होत नाही, तोपर्यंत उमेदवारी मागणं, आपली स्वतःची उमेदवारी कशी प्रभावी आहे याच्यासाठी आग्रह धरणं, ते प्रभावीपणे पक्षाचे नेतृत्व समोर आणणं, हे प्रत्येक जण करत असतात. ही जिवंत लोकशाही असल्याचं उदाहरण आहे ते. त्यामुळं जोपर्यंत जागा कुठला पक्ष लढणार हे जोपर्यंत अजून त्याच्यावर अंतिम झालेलं नाही, उमेदवार कोण असणार हे अंतिम झालेलं नाही, तोपर्यंत अशा प्रयत्न सगळेजण करतात. पण shivsena म्हणून आमची भूमिका आम्ही आमच्या मुख्य नेत्यांच्याकडे मांडलेली आहे की जी जागा नाशिकची 2019ला आपण धनुष्यबाणावर लढलो होतो ती जागा धनुष्यबाणावरच आपण लढावी, हा आग्रह आम्ही सगळ्या नेत्यांनी आमच्या मुख्य नेत्यांकडे धरलेला आहे.
देसाई सर, दुसरीकडे पाहायला गेलं
तर नाशिक, ठाणे आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग याचा दावा आपण कायम करतोय. नाशिक, ठाणे आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग.
हे बघा, एक वाक्यात मी सांगितलं, 2019ला धनुष्यबाण चिन्हावरती आणि shivsena नावावरती ज्या ज्या जागा आम्ही लढलो होतो त्या त्या जागांवरचा आमचा या ठिकाणी आग्रह कायम आहे. पण चर्चा करून समन्वयातनं या ठिकाणी योग्य तोडगा, योग्य सन्मानजनक मार्ग माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय दादा हे तिघजण बसून यातनं सन्मानजनक योग्य मार्ग काढतील.
देसाई सर, काही ठिकाणी धाराशिवमध्ये राणा जगजित सिंग यांच्या पत्नीचा पक्षप्रवेश राष्ट्रवादीमध्ये झाला.
छत्रपती संभाजीनगर.
तिथं तानाजी सावंत हे अग्रेसर होते, शिवसेनेकडनं ती जागा मागत होते. त्याच्यानंतर याची यवतमाळची जागा असेल तिथं देखील भावना गवळी ज्या आहेत त्या सीट मागत होत्या. काही ठिकाणी असे तुमचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते राजीनामेच्या तयारीत आहेत. यांना कसं तुम्ही आता या संपूर्ण कार्यकर्ते किंवा पदाधिकाऱ्यांना कसं समजावणार?
मी मगाशी आपल्याला विचारलं की एक तरी आमचा मुख्य नेता किंवा जे इच्छुक उमेदवार होते त्यांनी कधी उघड भाष्य केलंय का की आम्ही नाराज आहोत, आमच्यावर अन्याय झाला, आम्ही आता वेगळी भूमिका घेणार आहे? जेव्हा कोणी अधिकृतपणे आमच्या पक्षातलं हे बोलत नाही, मग आपण कसं म्हणता की ह्या चर्चा सुरू आहेत, तयारीत आहेत, तयारी झालेली आहे? या नुसत्या चर्चा आहेत, असं काही नाही. मी परत परत सांगतोय, शिस्तीनं चालणारा shivsena हा पक्ष आहे, शिस्तीनं वाढलेला shivsena हा पक्ष आहे आणि आम्हाला पक्षशिस्त ही वंदनीय shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला शिकवलेली आहे. तीच पक्षशिस्त माननीय मुख्य नेते शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी जपलेली आहे. त्यामुळं हा शिस्तबद्ध पक्ष आहे. कुणीही पक्षाचा छोट्यातला छोटा कार्यकर्ता किंवा मोठ्यातला मोठा नेता बिलकुल अशा पद्धतीने पक्षाच्या आदेशाच्या विरुद्ध कुठलीही भूमिका घेणार नाही.
सर, तुम्ही शिवसेनेची भूमिका नाही सर, शिवसेनेचे नाही म्हणते, पण भारतीय जनता पार्टीचे सिंधुदुर्गातून
छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये विनोद पाटील जे कायदेशीर लढाई लढणारे होते मराठा आरक्षणासाठी, विनोद पाटील मराठा आरक्षणासाठी ज्यांनी कायदेशीर लढाई लढलेली आहे ते छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेकडनं उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक आहेत.
ऐकायलाच येत नाही.
त्यांच्या नावाची चर्चा देखील सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरचा अजूनही तुमचा उमेदवार जाहीर करण्यात आले नाही. काय नेमकी परिस्थिती आहे?
जाहीर होईल ना उमेदवार. मी मगाशी सांगितलं आपल्याला, तुम्हाला माध्यमांना खूप घाई आहे आमची उमेदवारी कधी जाहीर होती याची वाट बघायची. कारण कसं आहे, जो जिंकणार असतो पुढं ते कोण आहे ही उत्सुकता सगळ्यांना असते, तशी तुम्हाला असणं उत्सुकता साहजिक आहे. परंतु इच्छुक अनेक आहेत संभाजीनगरमध्ये सुद्धा. मी सांगितलं तसं स्थानिक पदाधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक प्रमुख कार्यकर्ते या सगळ्यांशी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची चर्चा झालेली आहे. या बाबतीतला योग्य निर्णय माननीय शिंदे साहेब घेतील.
सर,
ओके
संजय राऊतांनी, संजय राऊत
सांगलीच्या जागेवरून, सर, सांगलीच्या जागेवरून सर,
ओके, हे झालं की
काँग्रेसचा जाहीर.
सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये तडा गेलेला पाहायला मिळतोय. एकीकडे संजय राऊत म्हणतायत की आमचाच खासदार असेल, काँग्रेस असं म्हणतंय की आम्हाला न विश्वासात घेता त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे. कुठेतरी वाद जो आहे तो मोठ्या प्रमाणात पेटलेला पाहायला मिळतोय.
अगदी बरोबर आहे. आजचंच उदाहरण आहे. आज सकाळी श्री संजय राऊत खासदार हे सांगलीच्या प्रचार दौऱ्यावरती गेलेले आहेत. आपल्याही स्थानिक प्रतिनिधींना आपण विचारा फोन करून, एकही काँग्रेसचा नेता, एकही राष्ट्रवादी काँग्रेसचा नेता त्यांच्या दौऱ्यामध्ये सहभागी झालेला नाही. उलट आमचे उमेदवार जिथं जाहीर झाले नाहीत तिथे सुद्धा आमचे महायुतीचे मेळावे झाले. मी स्वतः ठाणे जिल्ह्यातले मेळावे घेतले. आता मी कोल्हापूरचा मेळावा घेतोय, हातकणंगल्याचा मेळावा मी आता जाऊन घेतोय. आमच्याकडं साताऱ्याचा मेळावा सोमवारी आहे. आमच्याकडं उमेदवार जाहीर व्हायच्या अगोदरच आम्ही तिन्ही पक्ष एकत्र आहोत. काल ठाण्यातले आपले अनेक प्रतिनिधी तिथं होते, आपण बघितलं असेल. ठाण्याच्या मेळाव्याला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, सॉरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, shivsena, भाजप, RPI, Rasap, कवाडे गट, आठवले गट, सगळे सगळे प्रमुख नेते, प्रमुख पदाधिकारी काल ठाण्याच्या मेळाव्यामध्ये होते, दहिसरच्या मेळाव्यामध्ये होते. निश्चितपणे जे महाविकास आघाडी चलबिचल आहे, जी नाराजी नाट्य त्यांच्याकडे आहे, तसं आमच्यामध्ये बिलकुल नाही. आम्ही उलट उमेदवार व्हायचा जाहीर तेव्हा होईल, ज्या पक्षाला उमेदवारी जायची त्या महायुतीतल्या पक्षाला उमेदवारी जाईल, पण आपण कामाला लागूया म्हणून आम्ही आता कामाला सुद्धा सुरुवात केलेली आहे.
सर, साताऱ्यामध्ये सगळं जाहिरनामा तुम्ही परत करणार का?
राष्ट्रवादीचे बाळासाहेब म्हात्रेंचं नाव डिक्लेअर झाल्यानंतर लगेचच बाळासाहेब म्हात्रेंच्या गोदामांवरती कारवाई करण्यात आली आहे सरकारकडनं, असे थेट आरोप आहे.
कुठं कुठं?
भिवंडी भिवंडी.
हे बघा, कारवाई काही एकाएकी होत नसते. कारवाई करण्यापूर्वी तिथं अगोदर कारणे दाखवा नोटीस दिली जाते. काही गैरकृत्य असेल, गैर बांधकाम असेल किंवा बेकायदेशीर बांधकाम किंवा काही असेल तर अगोदर त्याला नोटीस दिलेली असणार आहे, त्याची मुदत संपली असेल. आणि ज्या अशा कारवाई प्रशासकीय बाबी आहेत त्या निवडणूक आहे म्हणून थांबवायच्या आणि गैरकृत्याला मोकळीक द्यायची अशी भूमिका प्रशासन बिलकुल घेत नाही. आता तर आचारसंहिता आहे, त्यामुळे प्रशासनामध्ये लोकप्रतिनिधी किंवा आमदार मंत्री कधीच हस्तक्षेप करत नाहीत. पण जे रुटीन काम आहे ते रुटीन काम कदाचित प्रशासनाने केलं असेल.
देसाई साहेब, अरुण गवळी यांची जी शिक्षा आहे ती कमी करण्यात आली. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ते आता तुरुंगातून बाहेर येतील, राजकीय पडसाद पाहायला मिळतील का? त्यांचाही एक राजकीय पक्ष आहे, यापूर्वी त्यांनी निवडणूक सुद्धा लढवली. आपलं मत काय?
नाही, आता ती मला माहीत नाही, त्या प्रकरणाची मी माहिती घेतलेली नाही, परंतु माननीय न्यायालयाच्या आदेशानं त्यांची सुटका होती आहे का काय याची मला कल्पना नाही. पण जर न्यायालयाच्या आदेशानं होत असेल तर न्यायालयाच्या आदेशाचं पालन सरकारनं केलं पाहिजे, सरकार करेल.
सर, सामनाच्या संपादकीय लेखमध्ये संजय राऊत यांनी आरोप केलेले आहेत का eknathshindeची जी shivsena आहे त्यांचा जो धनुष्यबाण आहे तो महाराष्ट्रातनं गायब झालेला आहे, तिथे कमळाचं वर्चस्व झालेलं आहे, त्यांना कोणते अधिकार नाही.
संजय राऊत साहेबांना म्हणावं, ज्या ज्या ठिकाणी धनुष्यबाणावरती शिवसेनेच्या नावावरती उमेदवार उभे आहेत, थोडंसं आपला चष्मा बदला आणि आमची चिन्ह बघा. शिवसेनेचा धनुष्यबाण महाराष्ट्रातनं कुठेही गायब झालेला नाही. उलट 2.5 वर्ष महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये तो धनुष्यबाण, ते ज्वलंत हिंदुत्वाचे विचार संजय राऊतांच्याच सांगण्यावरनं त्यावेळच्या शिवसेनेच्या मुख्य नेत्यांनी कुणाच्या तरी दावणीला नेऊन बांधले होते. तिथनं ते सोडवून आणायचं काम आणि परत वंदनीय shivsena प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या ज्वलंत हिंदुत्वावर शिवसेनेचे विचार पुढे नेण्याचं काम माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतोय. त्यामुळं संजय राऊतांनी आता असं भाष्य करण्यापूर्वी स्वतःच्या वागण्यानं, तुमच्या सल्ल्यानं जी काय आज उबाठा गटाची अवस्था झालेली आहे त्याला मूळ कारणीभूत कोण आहे हे पहिलं शोधून बघावं. ओके ओके,
काँग्रेसचा जाहीरनामा प्रसिद्ध झालेला, आपली काय प्रतिक्रिया? जाहीरनामा.
आम्ही तो बघितलेला नाही, तो बघावा असं एवढा काय जाहीरनामा त्यांचा देशाला पुढे नेण्यासारखा आहे असं काय सकृत दर्शनी तरी वाटत नाही. त्यामुळे ज्या जाहीरनाम्यामध्ये काही सुद्धा देशाच्या हिताचं नाही, केवळ राजकीय जाहीरनामा तो केलेला आहे, त्यामुळे त्या जाहीरनाम्याकडे फार गांभीर्यानं पाहावं असं आम्हाला वाटत नाही.
हिंदी में.
उदयनराजेंचं काय झालं?
उदयनराजेंच्या सातारा लोकसभा सीटवरून जे आहे, महायुतीमध्ये सध्या काय चर्चा चालू आहे आणि कोणाला सीट मिळणार?
या बाबतीत आमच्या चर्चा, शिवसेनेच्या बाबतीतली भूमिका आम्ही माननीय शिंदे साहेबांच्या समोर मांडलेली आहे. भारतीय जनता पक्षाची भूमिका कदाचित तिथल्या नेत्यांनी माननीय फडणवीस साहेबांसमोर मांडली असेल. एकत्र आम्ही तिन्ही पक्ष बसू आणि यातनं योग्य मार्ग काढू.